राम राम मंडळी, जय खानदेश, जय मल्हार. हाई आहे आपली रिव्हर्स फॉरवर्ड गेअरमा, स्मार्ट गेअरमा reverse forward gear trolley. Chain safety, चेनना काहीच विषय नाही. क्रॉस बराचसा आपला ट्रॉलीवाला मित्र आहेत ना, डिफरेन्शियल उलटा टाक देतस. डिफरेन्शियल हा या पद्धतीने पाहिजे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. पहिले अहिराणी म्हणजे खानदेशी भाषेत यासाठी बोललो की आपल्या खानदेशी मित्रांना पण कळायला पाहिजे हे हा जुगाड आपल्या खानदेशमध्ये. रिव्हर्स फॉरवर्ड गिअर ट्रॉली, मागचा लुक बघून घ्या. माझे बरेचसे कस्टमर बंधूंना माहिती नसतो डिफरेन्शियल सरळ काय आणि उलटा काय. हा बघा, असं सरळ पाहिजे आणि हा नोक जो ऑइल चेक करायचा वर पाहिजे. हे ऑइल चेंजिंग पाटे सिस्टम सगळ्या पद्धतीने ट्रॉली लुक बघू शकता तुम्ही. आणि सेफ्टीसाठी सगळीकडनं पत्रा वगैरे लावून झाकलेलं आहे. हा आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे. रिव्हर्स फॉरवर्ड गिअर ट्रॉली आणि गिअर देखील एकदम परफेक्ट बसायला पाहिजे. बघा या पद्धतीने 100 CC, 125, 150, 350 प्रत्येक गाडीसाठी आपण ट्रॉली तयार करतो मित्रांनो.